नमस्कार, पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकताच गवारे चहाचा वर्धापन दिन कॅनॉट प्लेस येथे साजरा करण्यात आला. यावेळी एक रुपयात चहा सर्व चहाप्रेमींना देण्यात आला.
समस्त ग्राहक बांधवांसाठी गवारे चहा, महाराष्ट्रात सुप्रसिद्ध असलेली चहा गवारे चहा. महेश भाऊ गवारे समस्त ग्राहक बांधवांच्या सेवेत फक्त आणि फक्त एक रुपयामध्ये चहा. आपला एक रुपया तिरुपती बालाजीच्या सेवेत जाणार आहे. एक रुपयामध्ये गवारे चहा. वारे वा, गवारे चहा. एकदा प्याल तर पुन्हा याल. गवारे चाय नंबर वन. गवारे चाय एकदा प्याल तर पुन्हा याल. Welcome all of you. Welcome all of you. सर्व ग्राहक बांधवांचे हार्दिक हार्दिक स्वागत. तिरुपती बालाजीसाठी जाणार आहे हे सांगितल्यानंतर प्रत्येक जण दहा दहा चहा घेतोय. Thank you.
किती आहे? किती टोकन ते? तीन घ्या. हा, एक घ्या. टोकन दिलं भाऊ तुम्ही? घ्या तुमचे एक चहा. हो, टोकन घेतलं. टोकन घ्या पलीकडनं. पलीकडनं टोकन घ्या. टोकन घेतलं भाऊ. घ्या, अजून भरा आहे. चला हो, चला.
एकदा प्याल तर पुन्हा याल. फक्त आणि फक्त एक रुपयामध्ये गवारे चहाचा स्वाद घ्यायला विसरू नका. समस्त ग्राहक बांधवांचे सहर्ष हार्दिक स्वागत. एकदा प्याल तर पुन्हा याल. गवारे चहा पिऊ द्या मग. नमस्कार, सुस्वागतम. गवारे चहा अगदी सुप्रसिद्ध असलेली चहा आपण पाहत आहात. या ठिकाणी एक रुपयामध्ये प्रत्येक बांधव, प्रत्येक बंधू, प्रत्येक मुलगा या ठिकाणी स्वाद घेत आहे. आपलं नाव? आपलं नाव?
शिवारे.
अनिकेत अक्षय काका. या ठिकाणी सर्वांचं मी गवारे चहा तर्फे मनपूर्वक सहर्ष हार्दिक स्वागत करतो. एक रुपयामध्ये चहा आणि आपला एक रुपया तिरुपती बालाजीसाठी या ठिकाणी जाणार आहे आणि याची चव आपण मला सांगणार आहे कशी वाटली.
एक
एक नंबर, एक नंबर आहे, एक नंबर आहे. क्या बात है, एक नंबर गवारे चहा. एकदा प्याल तर पुन्हा याल. आपण देखील निश्चितच प्यायचे गवारे चहा. येस,
आज आजपासूनच नाही पेत. मला इथं पाच सहा वर्ष आले इथं चहा पितो मी. कॅनॉटमध्ये कधी पण आलो.
पाच वर्षापासून हे गवारे चहा पित आहेत. पुन्हा एकदा मी आपलं मनपूर्वक सहर्ष हार्दिक स्वागत करतो. एकदा प्याल तर पुन्हा याल. महेश भाऊ गवारे, गवारे चहावाले. धन्यवाद. आपल्यासोबत विजय रावळकर.
नमस्कार, मी महेश गवारे, गवारे चहाचा ओनर. आपण जी गर्दी बघताय ती आज आपल्या दुकानाचा चौथा वर्धापन दिवस आहे आणि पाचव्या वर्षात आपण पदार्पण करतोय. आज आपण कॅनॉट प्लेसमध्ये एक रुपयामध्ये चहा ठेवलेली आहे. तर हा जो एक रुपया आपण जो देतोय तो एक रुपया आपण तिरुपती बालाजी भगवानच्या इथे आपण अर्पण करणार आहोत. त्यामुळे आज आपण एक रुपयामध्ये चहा ठेवलेली आहे. आज साधारणतः पाचशे ते सहाशे लिटर आपण इथे चहा देणार आहोत. तर जे कोणी नागरिक असतील तुमच्या चॅनलच्या माध्यमातून त्यांनी नक्कीच आस्वाद घ्यावा आणि आम्हाला कळवा.
ही कल्पना कशी सुचली?
एक लोक काही खर्च करतात की आज आपल्या दुकानाचा वर्धापन दिवस आहे, कोणी डान्स ठेवतोय, कोणी काही कार्यक्रम करतोय. आम्ही आमच्या कस्टमरसाठी करतोय. प्रत्येक कस्टमर जो आम्हाला रोज दहा रुपये देतोय त्यांना आम्ही आज एक रुपया चहा देतोय.
तुमची किती ब्रँच आहे आता आणि इथून पुढे किती ब्रँच होणार?
ही जी आपण बघतोय ती मुख्य ब्रांच आहे, आपली फर्स्ट ब्रांच आहे. टोटल आपले चाळीस ब्रांचेस आहेत.
काय आव्हान करता तुम्ही नवीन कस्टमर साठी?
नवीन कस्टमर ज्यांनी आपली चहा टेस्ट नसेल केली ह्याच्या आगे, ज्यांनी आपली चहा नसेल टेस्ट केली त्यांच्यासाठी आम्ही ऑफर ठेवलेली आहेत, त्यांनी टेस्ट करावी. शहरात प्रत्येकी दोन दोन किलोमीटरला आपल्या ब्रांचेस आहेत. जसं आपण इथं बघितलं कॅनॉट प्लेस, पुढे जाशाल तर टीव्ही सेंटर, त्याच्या पुढे जाशाल हर्सुल, त्याच्या पुढे जाशाल सांगली, क्रांती चौक, उस्मानपुरा, गजानन मंदिर, चिकलठाणा, कॅम्ब्रिज, शेंद्रा, प्रत्येक दोन दोन किलोमीटरला आपल्या शाखा आहेत. तर जे कोणी चहा पिणार आहेत आम्हाला खात्री आहे की ते गवारे चहावरती येतील. तुमच्या चॅनलच्या माध्यमातून अजून कोणी आलं तर आम्हाला आनंद होईल.
कोणाला जरा फ्रँचायसी घ्यायची असेल त्यांच्यासाठी कॉन्टॅक्ट
फ्रँचायसी घ्यायची असेल, नवीन उद्योजक कोणी असेल, कृपया त्यांनी मला कॉन्टॅक्ट करावं. मुख्य शाखा आहे आपली कॅनॉट प्लेस, छत्रपती संभाजीनगर, सिडकोमध्ये. मी स्वतः इथेच असतो, मी त्यांना नक्की मदत करेन.
नंबर सांगा ना.
माझा कॉन्टॅक्ट नंबर राहील अठ्याहत्तर पंच्याहत्तर double zero one double nine six.